नमस्कार, मी धन्यता सोनकांबळे. आपण पाहत आहात NAGRAJ NEWS. पाहूयात आत्ताची सर्वात मोठी बातमी. निलंगा तहसीलचा भोंगळ कारभार उघडा. तहसील कर्मचाऱ्याच्या चुकीच्या कामाची मागासवर्गीय सरपंच, उपसरपंच, सदस्य यांना शिक्षा. अनेक वेळा जात वैधता प्रमाणपत्र देऊनही केवळ निष्काळजीपणामुळे अनेक सदस्य अपात्र.
नमस्कार. इथे जमलेल्या माझ्या सर्व पत्रकार बांधव, तसंच जे आज शासनाने एक दुर्दैवी पद्धतीने किंवा त्यांच्या चुकीच्या पद्धतीचे आज जे काही अपात्र अशा सदस्य, सरपंच, उपसरपंच जे आधी जमले आहेत त्यांच्या सर्वांचं आभार मानतो. तुम्ही आलात तर प्रत्येकाचा आज एक प्रत्येकाने स्वतःवरती झालेला आज अन्याय आहे, जे प्रशासनाच्या चुकीच्या एका कारवाईला आज आपण समोर जात आहोत, जे प्रशासनाची चूक आणि आपल्या आज विनाकारण जे आपण जे निवडून आले, जनतेतून आलेले लो लोकप्रतिनिधी आहोत, हे प्रशासन शासनावर किती विनाकारण त्रासदायक एक चाललेला आहे, त्रास होत आहे. हा आज जे सदस्य सरपंच असतील किंवा उपसरपंच असतील त्यांची जी काही आज व्यथा आहे ते आज मांडण्या मांडण्यासाठी आपण आज इथे सर्व जमलेलो आहोत. तर जिल्हाधिकारी का कार्यालयामार्फत वीस तीन दोन हजार पंचवीस रोजी एक अपात्र यादी सुरुवात केली. ते अपात्र यादी सुरुवात केली याबद्दल आमचं काही कुठलंही म्हणणं नाही आहे. त्यांनी जे काही खरोखरच ज्यांचे जात प्र प्रमाणपत्र अवैध होते, त्यांची वैधता कालावधी संपून गेला होता, त्या लोकांना खरोखरच अवैध करावं किंवा त्यांचे त्यांना अपात्र ठरवावं याबद्दल आमचं काही एक म्हणणं नाही. पण ज्या लोकांनी ज्यावेळेस निवडणूक प्रक्रिया सुरुवात होती त्या निवडणूक अर्जालाच त्यांनी त्यांचे जात प्रमाणपत्र जोडलेले होते, वैध जात प्रमाणपत्र जोडलेले होते. त्यानंतर ज्या ज्या वेळेस प्रशासनाकडून त्यांना नोटीस आल्या, ते जिल्हा प्र सॉरी तहसील कार्यालयातले असतील किंवा पंचायत समिती कार्यालयाचे असतील, या त्या त्या नोटीसीला त्या त्यावेळेस त्यांनी उत्तरे दिले किंवा त्यांनी जात वैध प्रमाणपत्र त्यांनी त्या कार्यालयात जमा केले. काही लोकांना नोटिसाही आल्या नाहीत, तर काही लोकांना ज्या काही लोकांच्या नोटिसा न देताही त्यांना अपात्र ठरवण्यात गेले ठरवले गेले आहे. आणि दुसरी गोष्ट सर्वात महत्त्वाची म्हणजे काय की ज्या लोकांना की आज दहा तारखेला सात तारखेला नोटीस आली होती फेब्रुवारीच्या, आणि दहा तारखेला त्यांची सुनावणी ठेवली होती.
तर त्या सुनावणीच्या नंतर वीस तारीख त्या लोकांनी दाखल केले होते. त्यांच्या रोज तहसीलच्या ज्यांचा रोजनामा म्हणून एक मग त्यांचं मग तिथं काही नोंदवही असते, टिपणवही असते, त्याच्यावरती त्यांनी काय केलं, त्यांचं जात प्रमा वैध प्रमाणपत्र आहे असं लिहिलं, त्यांचं वैध तारीखसुद्धा लिहून घेतलेली आहे. आणि आज त्यांचं वीस तारखेला म्हणजे जवळजवळ एक वीस दिवसांनी एक महिनाभरानंतर जिल्हाधिकार्यालयामार्फत अपात्राची यादीमध्ये त्यांचं नाव येतं. हे एक हास्यास्पद आहे. आणि दुसरी सर्वात आता हे सर्वात महत्त्वाची गोष्ट कोणती आहे माहिती आहे का, ज्या वेळेस नोटीस काढली जाते, तुमचं म्हणणं मांडण्यासाठी बोलवलं जातं, तर त्यावेळेस की बाबा त्यांना फक्त एकच वाक्य विचारलं जातं, तुझ्याकडे जात वैध वैध प्रमाणपत्र आहे का नाही, हो किंवा नाही, इतकंच उत्तर, बाकी तुमचं कोणी ऐकूनही घ्यायला तयार नाही. मग त्याने काय करणार, डायरेक्ट ओके आहे का नाही, आहे का नाही, हा आहे, हा आहे, एवढंच. पण बाबा तुझं काय कुठं प्रलंबित आहे का, तुझं कार्यालय काय बाबा कोर्ट मॅटरमध्ये अडकलेलं आहे का कोणाचं, किंवा कोणाचं कुठल्या काही डॉक इथं घाळ झालेला आहे किंवा न्यायालयीन प्रक्रियेमध्ये अडकलेलं आहे, हे कुठलंच विचारलं नाही. कारण एस टी बांधवाचे जवळजवळ सात सात वर्षापासूनचे हे केसेस प्रलंबित आहेत औरंगाबादसारख्या ठिकाणी. आणि हा माझ्याही गावचा मुद्दा तोच आहे. जवळजवळ पाच वर्ष अगोदर सदस्य होती ती महिला, आज सरपंच अडीच वर्ष झाले सरपंच होऊन. आज ती प्रत्येक महिन्यात तिला एक नोटीस येते औरंगाबादवरून आणि ती प्रत्येक महिन्यात ती औरंगाबाद जाते. एक एस टी एस टी समाजामध्ये आपण त्याला अत्यंत दुर्लभ समाज म्हणलो जातो की ज्यांची रोजीरोटी फक्त त्यांच्या हा मोलमजुरीवरती आहे, अशा लोकांना प्रत्येक महिन्याला तुमच्या इथं बोलवता औरंगाबाद सारख्या ठिकाणी. तुमच्या समित्या गठन नाही तीन तीन वर्षापासून, जे जे प्रत्येक समित्यावर तुमचे अध्यक्ष नाहीत, आणि तुम्ही हे प्रशासनाची चूक, त्या शासन प्रशासनाची चूक आम्ही लोकप्रतिनिधी का भोगायची, याची शिक हे कुठेतरी विचार केला पाहिजे. आणि आता जे काही या निलंगा तालुक्यामध्ये झालेलं आहे, जे पंचायत समिती तहसील कार्यालय यांच्या ज्या चुका आहेत या जिल्हाधिकारी साहेबांनी या सर्व चुका लक्षात घेऊन जे कोणी दोषी असतील अगोदर त्यांना अपात्र ठरवलं पाहिजे, नंतर आम्ही अपात्राच्या कारवाईला समोर जायला तयार आहोत. तोपर्यंत आम्हाला अपात्र ग्राह्य धरणार नाही किंवा आम्ही अपात्र आम्ही स्वतःला मानणार नाही. आम्ही शक्यतो ही अगोदर रस्त्यावरती लढाई लढू यांच्यासोबत, मग न्यायालयात लढू. कारण काय, शक्यतो न्यायालयामध्ये आमचे आमची जाण्याची कुवत नाही, कारण आमच्याकडं जे कोणी आहेत ते सर्व अनुसूचित जाती जमाती, अनुसूचित जाती जे की अत्यंत दुर्लभ घटक आहेत, जे की रोज त्यांचं रोजंदारीवरती मोलमजुरीवरती पोट भरले जातात असे लोक आहेत. ते लोकांना कोर्ट कचेरी ही परवडणारी गोष्ट नाही. याची पूर्णतः दखल शासनाने घ्यावी, प्रशासनाला कामाला लावावं, परत एकदा यांच्यावरती अगोदर गुन्हे दाखल करावे, यांना अपात्र ठरवावं, मग आमच्या अपात्राची कारवाई करावी.
आहे.
आमचा आरोप एक तहसील कार्यालयात जे कोणी असतील, अधिकारी असतील किंवा तिथले कर्मचारी असतील, ज्यांनी कोणी आम्हाला नोटिसा बजावल्या, नोटिसानंतर बजावल्यानंतर आम्ही त्यांना तिथं हजर झालो. नोटिसाला ह्या लोकांनी ज्या लोकांनी उत्तर दिले ते जे काही तिथं ज्या लोकांनी वैधता प्रमाणपत्र दाखल केले होते तरीसुद्धा त्यांच्यावर आज अपात्रतेची कारवाई जी झाली किंवा यादीत यादीत नाव आलेलं आहे, तो कुठल्या कारणामुळे याला दोषी कोण असेल त्यांच्यावर कारवाई व्हावी.
नेमकं म्हणजे तुमचा आरोप कोणावर आहे?
तहसील कार्यालय, तहसीलदार साहेब असतील किंवा तिथले कोणी त्यांचे कर्मचारी असतील, पंचायत समितीत बी डी ओ साहेब असतील किंवा त्यांचे कर्मचारी ज्यांनी कोणी निवडले असतील ते ते प्रमुख जे कोणी असतील ते निवडणूक आयोगाचा विषय
बरं बरं तुम्ही आत्ता बोलताना असं सांगितलं की तुमची कमिटीच स्थापन नाही. काय नेमकं काय सांगाल? कमिटी स्थापन नाही म्हणजे काय सांगाल?
नाही. एस टी प्रवर्गाचे कितीतरी दिवस कमिटी स्थापन झाली होती असं आम्ही ऐकू आहोत किंवा आम्ही ज्या ज्या वेळेस गेलो तिथं, मी दोन ते तीन वेळेस गेलो आहे औरंगाबादला तिथं आपल्या या जात पडताळणी ऑफिसला, तर त्यावेळेस आम्ही तिथं आमच्या लक्षात आलं की बाबा अजून आमचे अध्यक्ष नेमले नाहीत असं आम्हाला तिथं उत्तर दिले गेले. आमची समिती अजून गठन व्हायची आहे. त्याच्यानंतर मग आम्हाला कळलं की बाबा समिती गठन आहे. मग त्याच्यानंतर एक दोन महिने आम्हाला तिथून काही हे आलं नाही, आम्हाला नोटीस किंवा तिथलं उत्तर आलं नाही. त्याच्यावर आम्हालाही वाटलं की बाबा कदाचित तिथं झालीच नसेल कमिटी अजून तयार
म्हणजे नेमका आरोप तुमचा कोणावर आहे?
प्रशासनावरती, बाकी कोणावरती का.
काय म्हणजे क प्रशासनावरती नेमकं का?
हे बघा, सर्वात मोठी चूक यांची काय, आता ठीक आहे आपण राज्याचं जाऊ द्या, आपल्या निलंगा तालुक्यापुरतं जर विचार जर केला या तशी आता माझ्याकडे कमीत कमी पंधरा लोकांचे आज रोजी माझ्याकडे आहेत ज्यांचे जात प्रमाणपत्र हे विविध कालावधीमध्ये जे काही मुदतीमध्ये त्यांच्या त्यांनी आणून तहसील कार्यालयाला म्हणा किंवा निवडणूक आयोगाकडे किंवा पंचायत कार्यालयाला पंचायत समिती कार्यालयाला त्यांनी दाखल केले होते. त्याच्यामधला एक माझ्या गावातला एक मुद्दा आहे आणि बाकी तुम्हाला सांगतो का, हा सतीश श्रीरंग कांबळे यांचा हा तुम्ही जात वैधता प्रमाणपत्र आहे तर ते दोन हजार बाराची आहे, बरोबर, तारीख दोन हजार बारा. त्याच्यानंतर त्यांना दोन हजार आत्ता सात तारखेला त्यांना नोटीस आली होती तहसील कार्यालयामधून. त्यांची तहसील कार्यालयामधून नोटीस काय आली त्यांना की हजर राहण्यासाठी नोटीस आली त्यांना. ते हजर राहिले तिथं आणि सात तारखे दहा तारखेला त्याने हजर राहिल्यानंतर तिथं एकच विचारलं जात होतं, तुमच्याकडे जात प्रमाणपत्र अवैध आहे का, आहे तर नाही तर नाही, एवढंच त्यांना त्यांचं म्हणणं सुद्धा ऐकून जात नव्हतं. त्यांच्या जे काही त्यांनी नोंद करून नोंद वही ठेवली होती तिथं, त्यांनी कुणी काही तिथला कर्मचारी नेमला होता, त्याने हे बघा सतीश श्रीरंग कांबळे त्याचं जात वैधता प्रमाणपत्र आहे, जात वैधता प्रमाण ते जेव्हा केव्हा झाले त्याची तारीख टाकली बरोबर, हे ते ते ती झाली. आम्ही तिथं मोबाईलवरती फोटो काढून घेतला होता. आता हे त्यांचा रोज हे काय रोजनामा असं काहीतरी त्यांचं आहे. आता इथं तिथेही त्यांनी काय केलं, हे बघा, सतीश श्रीरंग कांबळे दोन नंबरला जात वैधता प्रमाणपत्र आहे आणि ते त्यांची साईन. चालेल, एवढं घेऊन त्यांनी सोडून द्यायचे. मग आता मला सांगा, तरीही त्या सतीश श्रीरंग कांबळेचं त्या यादीमध्ये अपात्र यादीमध्ये नाव आहे. असे भरपूर आहेत. त्याच्यामध्ये एकतर सरपंच आहेत आणि त्यांचं नाव आहे संजय सुरवशे, ते चांदुरीचे सरपंच आहेत. आता त्यांचं दोन हजार सातचं हे आहे वैधता प्रमाणपत्र, त्यांना नोटीस नाही, त्यांना तर नोटीसही नाही. विषय बघा कमालीची गोष्ट. आज ते हे बघा, ते चांदूरचे संजय विश्वनाथ सुरवशे, हे बघा, त्यांनी काल पण दाखल केले आहे बिचाऱ्यांनी. आज तर त्यांनी पूर्ण ते जे ह्याच्यामधला निवडणूक आयोगाला भरलेला अर्ज होता त्यावेळेस त्यांनी पूर्ण अर्जही आणला तिथून काढून आणि त्यांना दाखवला. हे बघा त्यांची तारीख, जात वैधता प्रमाणपत्र तारीख, तर बघा अठ्ठावीस आठ दोन हजार सातला त्यांचं जात वैधता प्रमाणपत्र आहे. त्यांनी अर्ज सोबत सोबत सुद्धा जोडलेला आहे. मग आता ह्याला कोण दोषी ठरवणार? आता मी तुम्हाला पत्रकार पत्रकारांना मी या सर्व प्रशासनाला किंवा तुम्ही हा प्रश्न कधी विचारणार, ह्या चुका कोणाच्या ते तुम्ही सांगायच्या. सर्व पत्रकार बांधवाला माझी विनंती आहे किंवा हे चूक कोणाची याचा जाब तुम्ही विचारणार का प्रशासनाला?
माझं असं म्हणणं आहे की ज्यावेळेस आम्ही निवडणुकीचा फॉर्म भरत होतो त्यावेळेसच जात पड जात पडताळणी ऑफिसला जे काही डॉक्युमेंट्स दिलेले आहेत त्यावरती जे काही निर्णय झालेला आहे त्याची अजिबात कसल्या प्रकारची कल्पना नाही, कुठली नोटीस नाही. मी तांबरवाडी हनुमंतवाडी अलगरा येथील ग्रुप ग्रामपंचायत सदस्य संभाजी लिंबाजी ढेरे असं सांगतो की आत्तापर्यंत कोणत्याही प्रकारची नोटीस नाही, ग्रामसेवकाकडून नाही, बी डी ओ साहेबाच्या ऑफिसमधून नाही, तहसीलमधून नाही, कुठल्याच प्रकारची नोटीस नाही किंवा कसल्याही प्रकारची माहिती न देता हे अत्यंत चुकीच्या पद्धतीनं अगदी अंधारात म्हणजे डोक्यात दगड घातल्यासारखं अपात्र म्हणून वी वीस मार्चला कळवलेलं आहे. याच याचा अत्यंत आम्हाला वाईट वाटते आणि मला असं वाटतं की जेणेकरून हे सर्वसामान्य तळागाळातील जे सदस्य असतील, सरपंच असतील, उपसरपंच असतील, त्यांना अपात्र करण्याचे शासनाने जी घाई केली केलेली आहे, जरी त्यांनी मुदत दिलेली असेल तर ते काही अशिक्षित उमेदवार असतील, सदस्य असतील, त्यांना याची कल्पना नाही, कसल्या प्रकारची कल्पना नसताना अशा प्रकारची अपात्रतेची घोषणा करणं हे अत्यंत चुकीचं आहे असं मला वाटतं. आणि शासनाला माझी विनंती आहे की याला आणखी काही दोन तीन महिने मुदतवाढ देऊन जे काही अपात्र ठरवले आहेत त्यांचे कागदपत्र मागून घेऊन त्यांना पात्र घोषित करावं अशी माझी शासनाला विनंती आहे आणि लोकशाही जिवंत ठेवावी.
माझं नाव आहे विदिशा दिगंबर गायकवाड. मी हंचनाळची सरपंच आहे. तर कास्ट व्हॅलिडिटी झाल्यानंतर बी अपात्र म्हणून ही केलेलं आहे, अपात्र म्हणून.
आता तुमची मागणी काय आहे?
मागणी काय आमची, फक्त एवढं माघारी घ्यायचं पद जे आहे आम्हाला असंच ठेवा, माघारी घ्यायच्यासाठी मागणी आहे आमची.
तर मी बघा चिचोंडी ह्या गावचा <coughs> ग्रामपंचायतचा सदस्य. दोन हजार बावीसला आमची निवडणूक झाली. त्या निवडणुकीपासून त्या <coughs> अर्ज भरते वेळेस मी माझा जात वैधता प्रमाणपत्र सोबत जुळवलेलं आहे. त्यानंतरही एक वेळेस नोटीस आली, त्यावेळेसही हे जात वैधता प्रमाणपत्र मी त्यांना सादर केलेलं आहे. नंतर काल सात तीन दोन हजार पंचवीसला मला सुनावणीचं पत्र आलं, नोटीस आली. त्या नोटीसीला मी हजर राहिलो. हजर राहिल्यानंतर तिथं आणि परत मी हे कागदपत्र त्यांना सादर केले. सादर केल्यानंतर मी आता वीस तारखेच्या ह्या कलेक्टर आदेशामध्ये माझा अजून अपात्र असं त्या यादीमध्ये नाव आलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये चुका आता तो कॉम्प्युटरमध्ये त्याने आम्हाला दाखवली तहसीलमध्ये. तहसीलमध्ये दाखवले असताना तिथं मी प्रत्यक्षात ही माझी हजेरी हे घेतलेली आहे, त्यांच्यापाशी तिथं दाखल केलेलं आहे. समजा माझं तारीख तारीख त्यांनी लिहून घेतलेली आहे, झालेलं व्हॅलिड झालेलं प्रमाणपत्राची तारीख त्यांनी लिहून घेतली आणि त्यांनी रिपोर्ट देते वेळेस वरी त्यांची कास्ट व्हॅलिड नाही असा रिपोर्ट त्यांनी वरी सादर केलेला आहे. आणि यांच्यापाशी जे कागदपत्र माझे सादर आहे, त्यांच्यापाशी जे काही रेकॉर्ड आहे त्या ठिकाणी माझं त्यांचं कास्ट व्हॅलिड आहे असं लिहून घेतलेलं आहे. आता या याला जबाबदार जे कोणी असतील त्याच्यावर पूर्ण त्याची कारवाई त्याच्यावर व्हावी अशी माझी एक अपेक्षा आहे.